Bhoomiputra News, वास्तव बातमी.
अकलूजची तिरंगी लढत होती, कसं बघताय?
अकलूज मध्ये आज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी 3 पॅनल उभे आहेत. आमचा राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या घड्याळ चिन्हावरील उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. तसेच भाजपचं एक पॅनल आहे आणि पवारसाहेबांच्या गटाचं एक पॅनल आहे. आम्हाला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावरती गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी गावातले अकलूज गावची जनता यावेळेस अजितदादांच्या राष्ट्रवादी समोरील घड्याळासमोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना निश्चित विजयी करतील, हा आम्हाला खात्री वाटते.
काय विजन असणार आपलं?
अकलूजची समस्या सगळ्यात मोठी अशी आहे की अकलूजची जनता अजूनसुद्धा मूलभूत सुविधांसाठी झगडत आहे. रस्ते, गटार, शौचालय, पाणी अजूनसुद्धा हेच विषय अकलूजच्या जनतेचे जिव्हाळ्याचे असल्यामुळे सर्वप्रथम आम्ही अजितदादांच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागामध्ये चांगल्या दर्जाचे रस्ते, ड्रेनेज सिस्टीम, स्वच्छ पिण्याचं पाणी, चांगले शौचालय ह्या सर्वप्रथम मूलभूत सुविधा प्रत्येक अकलूजच्या प्रभागामध्ये आम्ही करणार आहोत. आणि याच्यानंतर मग अकलूजमध्ये लहान मुलांसाठी चांगले गार्डन्स असतील, प्रभागवाईज असे मॉलला क्लिनिक टाईप कन्सेप्ट आमच्या डोक्यामध्ये आहे. याशिवाय आमचे नगराध्यक्ष जे उमेदवार डॉक्टर ॲडव्होकेट देवयानी रास्ते यांनीसुद्धा एक संकल्पना यांच्या माध्यमातून आम्ही मांडत आहोत की नगराध्यक्ष आपल्या दारी, म्हणजे दर महिन्याला नगराध्यक्ष प्रत्येक प्रभागामध्ये व्हिजिट करून लोकांमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून अशा संकल्पना आम्ही राबवणार आहोत.
दहशतमुक्त अकलूज करू असा प्रचार भाजपकडनं केला जातोय.
<clears throat> गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये या माळशिरस तालुक्यामध्ये भाजपचे 2 आमदार होते. लोकांनी मतदान करून निवडून आलेले आमदार म्हणजे रामभाऊ सातपुते आणि विधान परिषद भाजपने दिल्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील असे 2 भाजपचे आमदार या तालुक्यामध्ये होते. हे 2 आमदार असताना कधी यांना अकलूजच्या दहशतीचा गोष्ट कधी आठवली नाही किंवा अकलूजच्या विकासासाठी हे दोघंही कधी अकलूजकडे फिरकले नाही किंवा अकलूजच्या प्रश्नासाठी निधीसाठी कधी भांडले नाहीत. आज भाषणातनं स्टेटमेंट दिलं, आम्ही एवढ्या कोटीचा निधी आणला. 5 वर्ष लागतात का निधी आणायसाठी? तुम्ही सत्तेत असताना निधी आणून त्याचे युटिलायझेशन करू शकला नाही. आज आपण सत्तेत नाहीत. आज एक आमदार भाजपच्या सत्तेत असून त्यांना भाजपमध्ये कोण विचारत नाही. अशा परिस्थितीमध्ये हे निधी आणणार कसा? त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अकलूजच्या जनतेलासुद्धा खात्री झाली आहे की अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी बारामती, पिंपरी चिंचवडसारखे शहर जे चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निर्माण केल्या निधीच्या माध्यमातून ते शहरं विकसित केलेत. अशा अजितदादा पवार साहेबांच्या राष्ट्रवादी चिन्हाचे घड्याळावर उभे राहिलेले आमचे उमेदवार आहेत. लोक त्यांना मतदान करून निवडून आणतील आणि अजितदादांच्या माध्यमातून अकलूज शहराचा विकास त्या ठिकाणी होईल ही आम्हाला खात्री आहे.
परंतु अशा वक्तव्यामुळे कुठेतरी अकलूजची राज्यभर आता बदनामी होत नाही.
नाही, मला असं वाटतं की ही वक्तव्य फक्त इलेक्शनपुरतं केले गेलेले आहेत. कारण जर खरंच अकलूजमध्ये दहशत किंवा काय असं असतं तर 5 वर्षाच्या काळात प्रयत्न केले असते. आदरणीय फडणवीस साहेब या राज्याचे गृहमंत्री आहेत आणि फडणवीस साहेबांचं नेतृत्व काय एवढं कमकुवत नाही की कुठं तर दहशत महाराष्ट्रात व्हावी आणि फडणवीस साहेबांनी त्याकडे दुर्लक्ष करावं. त्यामुळे आणि जर ही दहशत होती तर या दहशतीला खतपाणी घालण्याचं किंवा या दहशतीचा लाभ घेण्याचं काम रामभाऊंनी सुद्धा केलेलं आहे, त्यामुळे ते आमदार होते. त्यामुळे आज काय कोणी कोणाला बोलण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही ना अकलूजचा विकास आम्ही करू हा बोलण्याचा अधिकारसुद्धा ना तुतारीला आहे ना भाजपला आहे. कारण इतके वर्ष अकलूजचे ग्रामपंचायत ज्यांच्या ताब्यात आहे तीच मंडळी आज तुतारीच्या चिन्हावर उभी आहेत.
पालकमंत्र्यांनी असं सुद्धा म्हणजे त्या प्रश्नाला अनुसरून होतं की जर एक चिठ्ठी द्या, मी गुन्हा दाखल करतो किंवा करेक्ट कार्यक्रम करतो, काय म्हणजे कसं पाहता?
एक चिठ्ठी द्या, गुन्हे दाखल करतो.
आता आपला देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे त्या घटनेवर चालणारा हा देश आहे. कुणाची काही तक्रार असली तर त्याला एक घटनेने अधिकार दिलेले आहेत. चिठ्ठीवर आणि ह्याच्यावर जर काही कार्यक्रम होऊ लागले तर मला वाटतं ते घटनेची पायमल्ली होईल आणि जर एक जबाबदार मंत्री असे बोलू लागले तर दुर्दैवाची गोष्ट आहे.
ओके.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.